त्यांना काही राहिलं नाही. किस्सा आहे, एकदम खालच्या स्तराच्या टीका सुरू आहे, खालच्या टक्का पद्धतीनं बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे आणि लोक जाणकार आहे. मला असं लागतं का ते आहे भाजपच्या स्टेजवर, पण ज्या अंतर्गत मिटिंग आहे त्या काँग्रेससाठी करत आहे आणि त्यांना भाजप संपवायची आहे. तुम्ही एक सांगा, इथं जगदीश गुप्ता अतिशय जुना कार्यकर्ता, फाउंडर म्हणून होते, त्यांनी भाजपा उभी केली. दुसऱ्या इकडे आपण पाहतोय का तुमचे मनोहर सुने असेल आमच्या इकडे, तुमचे तुषार भारती असेल, या जिल्ह्यातली भाजप ज्यांनी उभी केली, ज्यांनी पायाभरणी केली, ते आज या भाजपामध्ये दिसते कुठं? नवनीत राणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीवर आल्या, त्या आता भाजपच्या इथं प्रमुख झाल्या. तुमचे अनिल बोंडे शिवसेना आणि अपक्ष लढले, ते आता भाजपचे प्रवक्ते झाले. म्हणजे एकंदरीत प्रवीण तायडे इथं जो उमेदवार आहे तो मनसेचा होता, तो आता इथं उमेदवार झाला. रसे आणि ह्या सगळ्या फॅमिलीनं किती जुनं काम आहे यांचं, यांनी ही संघटना भाजपा इथं वाढवली, ती आता प्रवीण तायडेचे झेंडे घेऊन काम करते. तरी ही अतिशय दुर्दैवी आहे भाजपासाठी. एवढा मोठा पक्ष स्वाभिमानाच्या दावणीला बांधून ठेवून जो काही भाजप इथं कमी करण्याचा डाव आहे, अर्थात पुढं स्वाभिमानच चालेल, भाजप संपन. कसं आहे, फडणवीस साहेबाचं एकंदरीत त्याच्या मागचा पाठीमागचं राजकारण असं आहे की राणा म्हणेल ती पूर्व दिशा, अशा पद्धतीने जे चालू आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे. पण मला असं वाटते का जे काही चाललं आहे ते काही युती धर्म ते पाळत आहे असं काही दिसत नाही. करायला चालवायचं. हां.